हॅलो
हॅलो.
साहेब, महेश डोलारे बोलतो, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
हां, बोला ना.
ते विंबरा उंबरे वेळापूर तालुका माळशिरस प्रकरणामुळे फोन केला तुम्ही साहेब. ते महिला
जी.
अटक आहे का आरोपी? हां,
आरोपी ताब्यात आहे आपल्या, ताब्यात आहे आणि तो मेडिकली अनफिट असल्यामुळं सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी आहे, पोलिसांच्या देखरेखीखाली.
ताब्यात आहे. हां हां, बर. गुन्हा वगैरे दाखल झालाय.
हां, अनफिट असल्यामुळं गुन्हा दाखल झालेला आहे. ॲट्रॉसिटी कायद्याखाली तीनशे चोवीस गुन्हा तीनशे चोवीस तीनशे चोपन्न ते आता काय बी एन एसचे आहेत त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
हं. काय म्हणजे काय मेंटली हे आहे का?
आरोपी नाही नाही मेंटली वगैरे काय नाही, स्टेबल आहे. मेंटल नाही तो, ह्याचा आहे, हार्ट पेशंट आहे, हाय बी पी हाय बी पी
मग मी हां हां बर. नाही, हाय हाय बी पी आहे हे करायला त्याला कळतंय.
high B P
एवढं मोठी घटना आज महाराष्ट्रभर पूर्ण मीडियावर हे होते.
बरोबर बरोबर.
हं. ठीक आहे.
त्याचं आहे, ताब्यात घेतलं ना त्याला, आहे तो आपला न म्हणजे ह्याच्यात आहे, कस्टडीत आहे तो.
बर,
फिट फिट झाल्यानंतर आपण त्याला अरेस्ट करून पुढची प्रोसेस करणार आहे.
ठीक आहे ठीक आहे. उद्या आम्ही भेटणार आहे एस पी साहेबाला वगैरे. आज ते काय मीटिंग वगैरे चालू वाटते असं आहे म्हणलं.
हां हां आज मीटिंग असेल.
ठीक आहे.
हो, एस पी साहेबांच्या कानावर आहे विषय, माहिती आहे कानावर.
नाही, मी मी व्हिडिओ सेंड केला आहे साहेब. ते तो जो व्हिडिओ होता ना.
नाही, त्याच्या अगोदरच सांगितलं होतं ना विषय, माहिती आहे साहेबांना तो विषय माहिती आहे.
हां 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर, ठीक आहे.
हो हो, ठीक आहे.
ओके ओके.